हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज तिसऱ्या विश्व मराठी संमेलनामध्ये ज्यांनी नुकतंच आपल्याला मार्गदर्शन केलं आणि ज्यांच्या नेतृत्वात विश्व मराठी संमेलन या महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केलं, ते आमचे सहकारी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, आमचे धडाडीचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, आजचे सत्कार मूर्ती ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिकजी, नीलमताई गोरे, ज्यांच्यामुळे हा अतिशय देखणा सोहळा या ठिकाणी आयोजित झाला, ते मराठी भाषेचे मंत्री सन्माननीय उदय सामंतजी, माधुरीताई मिसाळ, श्रीरंगआप्पा बारणे, आपल्या ज्यांचा सत्कार मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे त्याच्यावर काम करणारी जी समिती होती त्या समितीचे सदस्य असलेले डॉक्टर सदानंद मोरेजी, ज्ञानेश्वर मुळेजी, रवींद्र शोभणेजी, श्रीमती उषाताई तांबे, श्री लक्ष्मीकांत देशमुख, श्री मिलिंदजी महाजन, श्री संजयजी नाहर, श्री राजा दीक्षित, या ठिकाणी उपस्थित भीमराव अण्णा तापकीर, सिद्धार्थजी शिरोळे, वेदमणी तिवारी, बापूसाहेब पठारे, सुरेशजी गोसावी, राजेशजी पांडे, अविनाशजी आगलावे, या विभागाच्या अप्पर मुख्य सचिव श्रीमती मनीषा म्हैसकर, या ठिकाणी उपस्थित जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त, सर्व ज्येष्ठ अधिकारी आणि महाराष्ट्रातून, भारतातून आणि जगभरातून आलेल्या माझ्या वैश्विक मराठी भगिनी आणि बंधूंनो, आज तिसऱ्या विश्व मराठी संमेलनामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करताना मला अतिशय आनंद होतो आहे. आणि विशेषतः माय मराठीवर प्रेम करणारे आणि परदेशातनं जे लोक या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं विशेष स्वागत आणि अभिनंदन या निमित्ताने मी करतो. मी उदयजी तुमचे आभार मानतो की तुम्ही विश्व मराठी संमेलनाला मुंबईतून पुण्यामध्ये आणलं.
पुणे जे विद्येचं माहेरघर आहे, जी आपली सांस्कृतिक राजधानी आहे, आणि माझ्यासारख्या नागपुरी माणसाला तर पुण्याची मराठी म्हणजे प्रमाण मराठी आहे, त्यामुळे प्रमाण मराठीच्या माहेरघरी या ठिकाणी विश्व मराठी संमेलन होत आहे, ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याच वेळी ज्याचा उल्लेख सर्व पूर्व वक्त्यांनी केला, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं हे पहिलं संमेलन आहे, याचा आपल्या सर्वांना आनंद आहे. आणि म्हणून मी देखील त्यानिमित्ताने माननीय देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांचे मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे अभिजात मराठी हीच संकल्पना देखील या संमेलनाची आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आणि आज या निमित्ताने आपण मधु मंगेश कर्णिकजींचा देखील सत्कार केलेला आहे. भारत सरकारनेही त्यांना पद्मश्री यापूर्वीच दिलेली आहे. कथा, कादंबरी, ललित कविता, नाटक, चरित्र, आत्मचरित्र सगळ्या गोष्टी, साहित्याचे सर्व प्रकार ज्या व्यक्तीने निर्माण केले, असं सृजनशील व्यक्तिमत्व चौथ्या वर्षी साहित्याची निर्मिती सुरू केली आणि आता नाबाद त्र्याण्णव आहेत. अशा प्रकारचे मधु मंगेश कर्णिक हे खऱ्या अर्थानं आमच्या मराठीला समृद्ध करणारे आहेत आणि म्हणून त्यांचा सत्कार करताना खरोखर मला असं वाटतं की आपल्या सर्वांना अतिशय आनंद या ठिकाणी होतो. आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की जे कवी संमेलन इथे होणार आहे त्यात आपल्या बेळगाव निपाणीहून देखील आमचे मराठी कवी या ठिकाणी काव्यपाठ करण्याकरता येणार आहेत. त्यामुळे आपली जी भावना आहे मराठी माणसाच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याची, ती भावना निश्चितपणे यातनं एक प्रकारे आपल्या समोर येते आहे. आणि आज यासोबत.